आज समाजात रोज प्रत्येक राज्यात, शहरात, गावात व वार्डात नवनवीन संघटना निर्माण होत असून प्रत्येकजण आपल्या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करून समाजोन्नती करण्याचे कार्य करतात. आणि समाजात जितक्या संघटना असतील त्या सर्व संघटनांचा फायदा हा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत होतो. कारण नवीन संघटना नवीन समाजापासून दूर असणाऱ्या लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न करतो. पण काही संघटना ह्या समाजाला उपयोगी असतात, तर त्यातीलच काही संघटना संघटनेच्या नावाने समाजाचा उपयोग करून स्वतःचे स्वार्थसुद्धा बघणारे असतात. आज आपण अशाच संघटना ह्या विषयावर बोलणार असून संघटना म्हणजे काय ते समजून घेऊया. धन्यवाद. जय नरहरी. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, सुवर्ण वार्तावर आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय संघटना म्हणजे काय आहे हे आपण समजून घेण्या अगोदर आपण जर आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खाली लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या व घंटीची बटन दाबून अपडेट व्हा. तर मित्रांनो, संघटना म्हणजे काय? एकाच विचाराने प्रेरित होऊन एकाच उद्देशासाठी लढणारे लोक एकत्र येऊन जो गट तयार होतो त्याला संघटना असे म्हणतात. तसेच अनुकूल दिवसात अनुकूल दिसणारी शंभर डोकी म्हणजे संघटना नाही, तर प्रतिकूल दिवसात साथ देणारे काही मोजके सहकारी म्हणजे संघटना. हवेबरोबर तोंड फिरविणारी शंभर वात कुक्कट डोकी म्हणजे संघटना नव्हे, तर वादळातही ठामपणे पाय रोवून आपल्या ध्येयाशी इमान राखणारे शिलेदार म्हणजे संघटना होय. सामाजिक क्षेत्रात वावरताना मानापमान, राग, लोभ, आरोप, प्रत्यारोप होणारच. वैचारिक मतभेद तर अपरिहार्यच, परंतु अनेक अडचणींना तोंड देऊन जे काही टिकून राहते ते म्हणजे संघटना.
त्यामुळे संघटित राहा, संघर्ष करा, समाजाचा विकास घडवा. आपलाही आणि समाजाचाही त्यातून विकास नक्कीच घडेल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता या ग्रंथात दोन ओळीत संघटनेचे महत्त्व व्यापकतेने विशद केले आहे. ते म्हणतात, हत्तीस आवरी गवती दोर, हत्तीस आवरी गवती दोर, मुंग्याही सर्पास करतो जर्जर, मुंग्याही सर्पास करती जर्जर, रानकुत्रे संघटोनी हुशार, व्याघ्र सिंहासी फाडती. यावरून मानवाच्या जीवनात संघटनेचे महत्त्व किती मोठे आहे हे आपण समजू शकतो. असे म्हणतात की मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. समाजात म्हणजे समूहात राहून मानवांचा सर्वांगीण विकास होत असतो. त्यांच्या व्यक्तिमत्वाला विविध कंगोरे फुटून त्यांचे व्यक्तिमत्व बहरत असते. जो माणूस समाजशील नसतो तो कितीही बुद्धिवान आणि श्रीमंत असला तरी एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे जाऊन समाजाला त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणूनच प्रत्येकाच्या समाज जीवनात संघटनेचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जी जी व्यक्ती कोणत्या तरी संघटनेसोबत जोडलेली असते त्या त्या व्यक्तींना लोक आपुलकीने ओळखतात. काही ठिकाणी तर इतरांपेक्षा जास्त मान सन्मानही मिळतो. काही व्यक्ती संघटनेत खूपच कार्यरत असतात, त्यांना कमी कालावधीत जास्त प्रसिद्धी मिळते. संघटना जर काळानुरूप मोठी होत गेली, नाव लौकिकास आली तर आपोआपच कार्यकर्त्यांचेही नाव व्हायला लागते. त्यांना पद, प्रतिष्ठा, प्रसिद्धी, पथ मिळायला लागते. काही लोकांच्या डोक्यात मग या प्रसिद्धी व पैशाची हवा चढायला लागते. ते स्वतःला संघटनेपेक्षा मोठे समजायला लागतात. त्यांच्यात प्रचंड अहंकार निर्माण होतो. माझ्यामुळेच ही संघटना आहे असे त्याला वाटू लागते. मीच या संघटनेला मोठे केले असा अहमभाव किंवा न्यूनगंड त्यांच्यात निर्माण होतो. मग त्या व्यक्तीचे संघटनेतील वागणे, बोलणे, चालणे पूर्णपणे बदलून जाते. ज्या कार्यकर्त्यांच्या प्रेमावर आणि श्रमावर तो मोठा झालेला असतो त्यांनाच तो तुच्छ समजायला लागतो. त्यांच्यासोबतच बोलायला त्याला आता वेळ नसतो.
त्यांचे फोन उचलण्यात त्याला कमीपणा वाटतो. आता त्याचा कार्यरतपणा पूर्णतः बदललेला असतो आणि इथूनच मग त्यांच्या विनाशाला सुरुवात होते असे मी नाही म्हणत, विधी म्हणते. जगातील कोणत्याही संघटनेच्या व कार्यकर्त्यांच्या बाबतीत हे असेच घडत असते. संघटनेत काही ज्ञानी, वक्ते, लेखक, प्रचारक, पत्रकार, विचारक असतात. त्यांच्या माध्यमातून संघटनेची ध्येय धोरणे लोकांपर्यंत पोहोचवायची असतात. त्यामुळे अशी ज्ञानी मंडळी संघटनेचे जैसे वैभव असतात तसे कार्यकर्ते देखील संघटनेचा प्राण असतात. त्यात प्रामुख्याने युवा कार्यकर्ते. त्यामुळे ही दोन्ही मंडळी तितकीच महत्त्वाची असतात. संघटनेत वक्ता, लेखक किंवा प्रचारक, पत्रकार, प्रसिद्धी माध्यम करणारा आणि कार्यकर्ता ह्या दोहोंमध्ये उत्तम संवाद आणि समन्वय असणे खूप गरजेचे असते. काही विसंवाद निर्माण होऊ नये याची पूर्ण काळजी घेणे हेही तितकंच महत्त्वाचे असते. झालाच तर विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त ताणून देऊ नये याचीही काळजी प्रत्येकाने घ्यायला हवी असते. संघटनेत सर्वांना तितकेच महत्त्व आहे याचेही भान त्या संघटनेचे अध्यक्ष, सचिव, महामंत्री असलेल्यांना असायला पाहिजे. नाहीतर अहंकार उत्पन्न अशी काही मंडळी डोक्यावर चढतात आणि स्वतःला संघटनेपेक्षा मोठी समजायला लागतात. त्या व्यक्तीची महत्वाकांक्षा प्रचंड वाढायला लागते. तो मर्यादेच्या पलीकडे स्वप्न बघायला लागतो आणि आपण या संघटनेतून बाहेर पडलो तर ही संघटना संपून जाईल असा एखाद्याचा भ्रम होतो. संघटनेच्या विरुद्ध कारवाया करायला लागतो, बोलायला लागतो. कार्यकर्त्यांच्या मनात नेतृत्वाविरुद्ध खोटे नाटे भरवलं जाते आणि संघटनेत फूट पाडण्याचा प्रयत्न होतो. बरेचसे कार्यकर्ते हुशार, समजूतदार आणि निष्ठावंत असल्यामुळे अशा कारस्थानाला बळी पडत नाही. उलट अशांना संघटनेविषयीची आत्मीयता मोठ्या अधिकारवाणीने सांगतात. एवढेच नाही तर अशा चुकीच्या कार्यकर्त्यांच्या विषयी सामान्य कार्यकर्त्यांच्या मनातील त्यांच्या बद्दल असलेली आत्मीयता हळूहळू कमी होऊन जाते. अशा वेळी थोडे मागे वळून पाहिल्यावर मग काहींचे डोळे उघडतात, झाल्या चुकीची समज येते, संघटनेचे महत्त्व समजते. आपल्यामुळे संघटना नाही तर संघटनेमुळे आपण आहोत याची जाणीव होते. पण या जाणीवेपर्यंत थोडी अधिकची वेळ ही निघून गेलेली असते. अशा वेळी धन, दौलत, पैसा कितीही मिळाला तरी कार्यकर्त्यांचे प्रेम आणि आपुलकी मात्र त्याला परत कधीच मिळू शकत नाही. पण जो कार्यकर्ता संघटनेसोबत प्रामाणिक असतो, दिलेली जबाबदारी यथाशक्ती पार पाडतो, संघटना प्रमुख आणि सोबतच्या सर्व सहकार्याप्रती आदरभाव राखून असतो, त्याला त्यांचे फळ एक दिवस निश्चितच मिळते. संघटनेला वाहून घेणारा या दृष्टीने सर्वजण त्यांच्याकडे पाहतात. त्याचे रूप, सौंदर्य, पैसा त्याच्या ह्या यशात मागे व जातात. म्हणूनच संघटनेत काम करणाऱ्या प्रत्येकांनी आपल्या संघटनेसोबत एकनिष्ठ राहावे. संघटनेत रुसवे, फुगवे, नाराजी, वादविवाद चालतच असतात. पण ज्या संघटनेमुळे आपल्याला सर्व काही मिळाले त्यांच्यासोबत मात्र कधीही स्वतःहून रुसू नये. नाहीतर संघटनेच्या इतिहासात प्रत्येकाची जशी अलौकिकताची नोंद होत असते तशी आपलीही आगळी वेगळी नोंद होत असते, हे ध्यानात ठेवावे. कोणत्याही संघटनेचा कार्यकर्ता स्वतःला निष्ठावंत कार्यकर्ता समजत असेल तर त्यांनी पुढील गोष्टीचे अवलोकन करून स्वतःमध्ये त्या आत्मसात कराव्या. त्यातील पहिली गोष्ट ही आहे, संघटनेची तत्वप्रणाली त्याला मान्य असावी. संघटनेचे अंतिम ध्येय, उद्दिष्ट त्याला मान्य असावीत. दुसरी, समाजाबद्दल आपुलकी असावी. संघटनेच्या कार्यकर्त्याबद्दल त्यांच्या मनात सद्भावना, प्रेम, आदरभाव हा असावाच. तिसरा, स्वतःच्या समाजाचा पूर्व इतिहास त्याला माहीत असावा. कारण जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही असे म्हटले जाते. चौथा, कार्यकर्ता हा हलक्या कानाचा नसावा. संघटनेचा नेता आणि उद्दिष्ट यावर त्याचा ठाम विश्वास असायला पाहिजे.
पाचवा, कार्यकर्त्याच्या ठाई अहमभाव नसावा. दुसऱ्या कार्यकर्त्यांचा व त्याच्या कामाचा सन्मान, आदर हा त्याच्या मनात नेहमीच असावा. सहावा, पदलोभी नसावा. पदाची लालसा असलेले कार्यकर्ते शत्रूपेक्षाही घातक असतात. ते स्वतःही संघटन वाढवीत नाही आणि इतरांनाही वाढवू देत नाहीत. मग संघटन फक्त लेटर पॅडवर आणि लोकांना सांगण्यापर्यंतच शिल्लक राहतो. सातवा, आकलन शक्ती. नेत्यांच्या सूचक शब्दांचा अर्थ समजला पाहिजे. उच्च दर्जाची आकलन क्षमता असावी. नंबर आठ, सूक्ष्म निरीक्षण. कार्यकर्त्यांकडे सूक्ष्म निरीक्षण शक्ती असावी. सर्व समाजात घडणाऱ्या लहान मोठ्या घटनांची त्यांनी नोंद घ्यायला हवी. नववा, भाषण व संभाषण चातुर्य. आपल्या मधुर वाणीने मुद्दा पटवून देण्याचे चातुर्य कार्यकर्त्याने अवगु अवगत करावे. नंबर दहा, आत्मविश्वास. निराश मनोवृत्ती नको. अपयशाचे यशात रूपांतर करतो तोच खरा लढवय्या, नाहीतर रडवय्या. कार्यकर्त्यांच्या डिक्शनरीत निराशा हा शब्दच नसतो. दुर्बल परिस्थितीशी जुळवून घेतात. पराक्रमी परिस्थिती हवी तशी बनवण्यासाठी लढा देतात. नंबर अकरा, परिश्रम, चिकाटी आणि सातत्य. ध्येय गाठण्यासाठी इतरांपेक्षा जास्त परिश्रम करण्याची तयारी त्याच्यात हवी. प्रयत्नात सातत्य हवे. धरसोडपणा हा भाव नसायला हवा. बारावा, कार्यकर्ता जोडणारा, कार्यकर्ते जोडणारा असावा, तोडणारा नको. प्रभावी संघटन हीच संघटनेची शक्ती असते. नंबर तेरा, कार्यकर्ते हेरणारा व व्यक्तिपरीक्षक. कर्तृत्वशाली, सदाचारी आणि प्रभावी व्यक्तींना हेरून त्यांना संघटनेत सामील करण्याचे कौशल्य कार्यकर्त्यांकडे हवे. चांगले काम करणारा कार्यकर्ता पुढे जात असेल तर त्यावर खोटे आरोप करून त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न कदापिही करू नये. नंबर चौदा, शिस्त व वेळ पाळणारा. पंधरा, त्याला उपलब्ध साधनाचा काटकसरीने व कौशल्याने वापर करता यावा. नंबर सोळा, श्रेय लाटण्याच्या मनोवृत्तीचा नसावा आणि धोकेबाज तर नसावाच.
नंबर सतरा, कार्यक्रमाचे आयोजन करता यावे. संघटनेचे विविध उपक्रम राबविण्याची जबाबदारी स्वीकारावी. पुढाकार घ्यावा. किमान संघटनेच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये त्याचा सक्रिय सहभाग असावा. नंबर अठरा, समताप्रेमी व समर्पित मनोवृत्तीचा असावा. त्याला कुठलेही सांगितलेले श्रम किंवा दिसलेले श्रम करताना लाज वाटू नये. एकोणीस, अभ्यासू, चिकित्सक व संशोधक वृत्तीचा असावा. वीस, गुप्तता, संघटनेतील काही गुप्त गोष्टी गुप्तच ठेवणारा असावा. नंबर एकवीस, कार्यकर्त्याला संघटनेचा व स्वतःचा विचार दुसऱ्यास पटवून देता यायला हवा. नंबर बावीस, प्रसिद्धी व प्रतिष्ठा यात हपापलेला नसावा. नंबर तेवीस, अंधश्रद्धाळू नसावा. नंबर चोवीस, संघटनेसाठी वेळ, बुद्धी, श्रम, कौशल्य आणि पैसा हे पंचदान देणारा असावा. पंचवीस, संघटना समाजातील सर्वांच्या भल्यासाठी आहे. स्वतःच्या भल्यासाठी, व्यवसाय वृद्धीसाठी किंवा स्वतःचे मान सन्मान सत्कार करण्यासाठी नाही. त्यामुळे संघटनेसाठी सातत्याने पंचगुणाचे योगदान करणारा असावा. म्हणून सांगावेसे वाटते, ज्या संघटनेकडे वरील गुणधर्म असलेले कार्यकर्ते असतात त्या संघटनेला जगात तोड नसते. आपल्याही आपलं सोनार समाजाचं संघटन मजबूत बनवायचं असेल तर वरील गुणधर्म असलेला कार्यकर्ता संघटनेत असणार असणे अत्यंत अत्यावश्यक आहे. मित्रांनो, आजची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या शेजारील गावातील, शहरातील संघटनेचा अध्यक्ष, सचिव, महासचिव मंडळी कशी आहे हे आपण कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या आपण ज्या संघटनेसोबत कार्य करता ती संघटना दरवर्षी संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी जयंती साजरी करते का? आपल्या समाजातील गरीब लोकांना सहकार्य करते का? आपल्या समाजात गुणवंत होत करू विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार करते का? आणि आपल्या घरी दुःखाच्या कार्यात हे येतात का? हे आपण नक्की सांगा. आपली संघटना खरंच आपल्याला आवडते का की आपल्या त्या संघटनेबद्दल काही विचार आहेत ते सुद्धा आपण कॉमेंट्समध्ये लिहून नक्की सांगा. आणि आज आपणास संघटनेचे महत्त्व ह्या विषय कसा वाटला त्यावर सुद्धा आपण कॉमेंट्स करा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्व समाज बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्याही समाजात काही पदाधिकारी ज्यांचे डोळे संघटनेत पद घेऊन बंद झालेले असतील, त्यांचा अहंभाव अहंकार हा वाढला असेल आणि समोरच्याला कमी लेखत असेल तर कदाचित आज हा माझा व्हिडिओ पाहून त्यांचेही डोळे उघडतील आणि जमिनी स्तरावर काम करणाऱ्या सामान्य समाज बांधवांचे विचार काय आहेत, मनोगत काय आहेत ते ऐकून आपल्या संस्थेत, आपल्या गावात, शहरात ते लागू करण्याचा प्रयत्न करून ते स्वतः वरून जमिनीवर येण्याचा प्रयत्न करतील. हीच आजच्या ह्या माझ्या व्हिडिओतून मनोगतातून भावना. धन्यवाद. जय नरहरी.